समिती नेमली.
नमस्कार, K,B मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत.
समिती नेमली, बरोबर. समिती नेमल्यानंतर तो अहवाल तुमच्या कार्यालयात सादर होणार आहे.
रोहिले बुद्रुक येथील अपात्र घरकुल लाभार्थ्यांच्या मालमत्तेवर बोजा चढवण्याचे दिले पत्र.
कोणाला होणार आहे? कार्यालयाला. पण मला होणार आहे काय? नाही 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 अहो, तुमचं वैयक्तिक मला पत्र द्या ना वेगळं.
ग्रामपंचायत अधिकारी यांनी मात्र आतापर्यंत बोजा चढवला नाही.
ते पत्र दिलं ना समिती नेमले.
नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील रोहिले बुद्रुक येथील माजी ग्रामपंचायत सदस्य तथा संविधान आर्मी नाशिक जिल्हा ग्रामीण अध्यक्ष मुक्ताराम बागुल यांनी दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी विविध मागण्यांसाठी बेमुदत आमरण उपोषण सुरू केले होते.
जे अहवाल सादर तुम्हाला अहवाल आल्यानंतर तुम्हाला सादर करण्यात येईल सात दिवसात. ते माहितीच तुम्हाला आहे, माहितीच तुम्हाला येईल पत्र मला.
या अनुषंगाने नांदगाव पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांनी रोहिले बुद्रुक ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत अधिकारी यांना दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अपात्र घरकुल
नाही, पत्र नाही, पत्र नाही माझ्याकडे. पत्र यांच्याकडे वापस दिलेलं आहे ते. मी घेतलं नाही.
मला पत्र द्या बा तुम्ही. हे पत्र आणि ही
लाभार यादी
हे पत्र तुम्हाला
समिती असं दोन्ही आता आता
मालमत्तेवर बोजा चढविण्यात
पत्र
आता जुळलं, आता जुळलं.
यावा, केलेल्या कार्यवाहीचा अहवाल दोन दिवसात देण्यात यावा असा आदेश देण्यात आला. परंतु ग्रामपंचायत अधिकारी आर एम मगर यांनी अद्यापही आतापर्यंत अपात्र लाभार्थ्यांच्या मालमत्तेवर बोजा चढवलेला नसून
हा, हे हे पत्र आणि ही समिती खाली. हे काल आहे ना, असेल तर दिलं होतं.
हे दिलं, मी घेतलं, मी मी बोललो, मी घेऊ शकतो.
उपोषणकर्ते मुक्ताराम बागुल यांना माहिती आठ ते दहा दिवस होत असे असून देखील अद्यापहीपर्यंत देण्यात आलेली नाही.
त्यांना आदेश पाहिजे होता ना समितीचा. आता कसं
यामुळे यात काय गौडबंगाल आहे की काय असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की नांदगाव तालुक्यातील रोहिले बुद्रुक ग्रामपंचायत नांदगाव पंचायत समितीने प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण योजनेअंतर्गत घरकुल लाभार्थ्यांपैकी पात्र अपात्र लाभार्थ्यांची यादी मागविली होती. त्या अनुषंगाने रोहिले बुद्रुक ग्रामपंचायत दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी गट विकास अधिकारी पंचायत समिती नांदगाव यांना प्रधानमंत्री आवास योजना घरकुल लाभार्थी पात्र करणे बाबत संबंध संदर्भ एक नांदगाव पंचायत समितीकडील घरकुल विभागाचे पत्र जावक क्रमांक प्रमय आयो पाच दोन हजार पंचवीस दोन ग्रामपंचायत मासिक सभा दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या रिपोर्ट सरपंच ग्रामपंचायत अधिकारी ग्रामपंचायत तालुका नांदगाव यांनी नांदगाव पंच पंचायत समिती यांना दिलेल्या पत्रात म्हटले आहे की सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस
समिती नेमली. समिती नेमली, बरोबर. समिती नेमल्यानंतर तो अहवाल तुमच्या कार्यालयात सादर होणार आहे.
त्याची एक प्रत तुम्हाला.
कोणाला होणार आहे?
टप्पा दोन योजनेअंतर्गत मौजे रोहिले बुद्रुक येथील पत्र यादीत समाविष्ट असलेल्या घरकुल लाभार्थी
कार्यालयाला. पण मला होणार आहे काय? नाही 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 अहो, तुमचं वै- वैयक्तिक मला पत्र द्या ना वेगळं.
ते पत्र दिलं ना समिती नेमले.
उद्दिष्ट देण्यात आलेले आहे. त्यापैकी नांदगाव पंचायत समितीच्या पत्रावरून ऑनलाईन कुटुंब
समितीने काम केलं तर यांना नाही नाही, ती
हे अहवाल सादर तुम्हाला, हे अहवाल आल्यानंतर तुम्हाला सादर करण्यात येईल सात दिवसात.
पत्रकातील अपात्र लाभार्थ्यांची यादी नांदगाव पंचायत समितीला दिली होती.
हे माहितीच तुम्हाला, हे
यात आठ लाभार्थ्यांना अपात्र करण्यात आल्याचे नांदगाव पंचायत समितीला दिले होते.
माहितीच तुम्हाला येईल पत्र
अपात्र लाभार्थ्यांना बँक खात्यावर पहिला हप्ता पंधरा हजार रुपये वर्ग केला होता.
समितीचं काल पत्र दिलं ना समिती.
आज जवळजवळ एक ते दीड वर्ष होत आले असून देखील संबंधित अपात्र घरकुल
पत्र द्या, पत्र मी पत्र वापस दिलेलं मी हे
आहे.
लाभार्थ्यांची नावे पात्र लाभार्थ्यांच्या यादीमधून
मी घेतलं नाही
हे इकडे तेच म्हणणं आहे, मग मला पत्र द्या बा.
कमी करण्यात आलेले नव्हते. त्यामुळे नांदगाव पंचायत समितीमधील
हे पत्र आणि ही
हे पत्र कोणतं
संबंधित अधिकाऱ्यांनी अपात्र घरकुल लाभार्थ्यांच्या नावे पहिला हप्ता वर्ग करणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्यासंदर्भात मुक्ताराम बागुल यांनी आमरण उपोषण दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून
समिती असं दोन्ही. आता आता जुळ आता जुळलं, आता जुळलं, आता जुळलं.
बरोबर
सुरू केले होते.
हे हे पत्र आणि ही समिती खाली.
त्या अनुषंगाने गटविकास
बरोबर, तेच बरोबर आहे.
हा हा पत्र हे काल आहे ना, असं दिलं होतं.
अधिकारी पंचायत समिती नांदगाव यांनी रोहिले बुद्रुक ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत
हे दिलं मी घेतलं मी
हा, तुम्ही
अधिकारी आर एम मगर यांना
मी बोललो, मी घेऊ शकतो.
बरोबर आहे.
सदर व पात्र लाभार्थ्यांच्या मालमत्तेवर बोजा चढविण्याच्या संदर्भात दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पत्र देऊन दोन दिवसात अहवाल पाठवण्यात यावा असे म्हटले होते.
त्यांना आदेश पाहिजे होता ना समितीचा.
परंतु ग्राम.